आजच्या या ऐतिहासिक अशा कार्यक्रमासाठी अहमदनगर जिल्ह्याच्या, आपल्या सगळ्या आजूबाजूच्या जिल्ह्याच्या, विशेषतः अकोला तालुक्यातून सगळ्या गावातून आलेले सगळ्या समाजाच्या सगळ्या बांधवांचं आणि भगिनींचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श भूमी सोहळा आजचा जो आहे त्याची स्वागत अध्यक्ष म्हणून मी आपलं मनपूर्वक जयभीम करून स्वागत करते. खरं तर दरवर्षीप्रमाणे आपला हा कार्यक्रम होत असतो आणि आपण सगळ्या महापुरुषांची इथे प्रतिमा ठेवून त्यांचं पूजन करून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो, कारण ते जर नसते तर आज आपल्यापैकी कोणीच या सभामंडपात किंवा ह्या स्टेजवरती बसू शकलं नसतं. त्यामुळे सर्वप्रथम त्या सगळ्या महापुरुषांना आणि त्यांच्यासोबत सगळ्या त्या भगिनींना ज्यांनी आपल्यासाठी हा लढा लढला त्यांच्यासाठी एक मानाचा जयभीम करते आणि आपल्या ह्या सगळ्या पुढच्या प्रवासामध्ये त्यांचं मार्गदर्शन, त्यांनी दिलेले तत्व हे आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे हे नमूद करते. या सभेच्या सुरुवातीलाच मला वाटतं हे औचित्य राहील की जम्मू काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला झाला त्याचे जे सगळे शहीद आपले नागरिक झाले त्यांनाही आपण इथे आदरांजली वाहत आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित जे आहेत आणि ज्यांना बघण्यासाठी, ज्यांना ऐकण्यासाठी खरं तर आपण सगळे इथे उपस्थित आहात, आम्ही सगळे भाषणं छोटी छोटी करणार आहोत. बाळासाहेब आंबेडकरांना आपल्याला ऐकायचं आहे. त्या बाळासाहेब आंबेडकरांचं स्वागत ज्या जल्लोषामध्ये आपण सगळ्यांनी केलं, हा ऐतिहासिक क्षण आपण सगळे अनुभवतो आहात, त्याचा मला मनस्वी आनंद आहे. साहेब, आमची ही akole तालुक्याची भूमी क्रांतीवीरांची भूमी आहे. कालपासून साहेब या परिसरात आहेत आणि त्यांना मी दर दोन मिनिटाला काहीतरी नवीन माहिती देते. राघोजी भांगरेंबद्दल असो, यशवंतराव भांगरेंबद्दल असो, दादासाहेब रुपवतेंबद्दल असो, साहेबांना या भागाची भरपूर माहिती आहे. दोन तीनदा ते येऊन गेले आहेत. पण हे अशा क्रांतिकारी भूमीमधून ज्याला सगळ्याच चळवळींचा इतिहास आहे, अशा भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तीन ते चार वेळा येऊन गेले होते. एक त्यांचा कार्यक्रम आपल्या अकोल्याच्या बाजारतळावर झाला होता. त्याच्यानंतर ते अकोल्याच्या वस्तीमध्ये सुद्धा गेले होते, जिथे पदस्पर्श भवन असं आपण तिथे भवनही निर्माण केलं आहे. आणि एक्केचाळीसमध्ये बाबासाहेब कोतुळला आले होते, ज्याचा उल्लेख रवी भाऊंनी ह्या आधीच्या त्यांच्या भाषणात केला. या सगळ्या कार्यक्रमांमध्ये महिलांची एक परिषद बाबासाहेबांनी त्यावेळेस घेतली होती आणि देशमुख साहेबांच्या वाड्यांवर त्याचं चांगलं स्वागत झालं होतं. अक्षरशः जेव्हा मिरवणूक गावात उतरली आणि साहेबांचा तिथे सत्कार झाला, रविदादा वाड्यावर घेऊन गेले आणि ज्या पाळण्यावरती, ज्या त्या चौपाईवरती बाबासाहेब बसले होते त्याच्यावरतीच बाळासाहेबांना बसवून त्यांचं औक्षण केलं. अक्षरशः हातावरती असे काटे माझ्या उमटले की काय तो क्षण असेल जेव्हा हात लावणं एकमेकांना पण म्हणजे अवैध मानायचे, शूद्र अतिशूद्र हा खूप वाद होता त्यावेळेस, पण त्यावेळेसची ती चळवळ आणि आज एवढ्या वर्षानंतर पुन्हा एकदा बाबासाहेबांचं रक्त तिथे बसतंय आणि आपण त्यांना औक्षण करतोय. निश्चित आपल्या सगळ्यांसाठीच हा ऐतिहासिक क्षण आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे आपण सगळे साक्षीदार आहोत. आपल्या ह्या akole तालुक्याला अनेक असे वीर लाभलेले आहेत ज्यांनी आपल्या कामातून या तालुक्याचं नाव मोठं केलं आहे. दया पवार साहेब असतील, माननीय पिचड साहेब असतील, दादासाहेब रुपवते असतील, या सगळ्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून आपण पुढे जात आहोत. हा कार्यक्रम साहेब अनेक वर्षांपासून छोट्या छोटेखानी इथे होत होता, पण कालकथित प्रेमानंदजी म्हणजे आपल्या सगळ्यांच्या बाबूजींनी हा कार्यक्रम खरं तर मोठ्या प्रमाणात सुरू केला आणि त्यालाही साधारण आता पंधरा एक वर्ष पूर्ण झाली आणि सातत्याने ही सगळी कार्यकर्ते जे कुठल्याही मोठ्या पदांवर नाहीत, कुठल्याही मोठ्या कंपनीमध्ये नाहीत, शिक्षक आहेत, कोणी व्यावसायिक आहेत, पण सगळ्यांनी आपले एक एकजूट करून हा कार्यक्रम गेली पंधरा वर्ष जिवंत ठेवला आहे आणि आज एका नवीन उंचीवर जाऊन आपण पोहोचलो आहोत. आम्हाला टेन्शन हे आहे साहेब की आता पुढच्या वर्षी पाहुणं कोणाला बोलवायचं, आता ह्याच्यापेक्षा पण मोठा पाहुणा कोण. पण तुम्ही आमच्या स्वागताला इथे उपस्थित राहिलात आणि एका शब्दावर, म्हणजे जेव्हा कार्यकर्त्यांचा फोन आला त्यांनी सुचवलं की ताई आपण साहेबांना विचारूया का, मी म्हटलं मी हिंमत करून विचारते बाबा, बघू कसं आहे, आणि एका मिनिटात त्यांनी होकार दिला. अतिशय छान मोकळेपणाने कालपासून ते भंडारदरा ह्या सगळ्या परिसरामध्ये फिरले, त्यांनी माहिती घेतली आणि आज कोतुळच्या या भूमीमध्ये सगळ्या समाजांनी, मग ते सगळे मराठा समाज असो, मुस्लिम समाज असो, आपले ग्रामपंचायत असो, सगळ्या समाजांनी मिळून जे स्वागत साहेबांचं केलं आहे, खरंच कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मी आभार मानते. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून आपण ही सगळी चळवळ बघत आहोत, कुठेतरी मनाला खंत वाटते की नेमकं कुठल्या बाजूला आपण चाललो, कोणत्या दिशेने आपण चाललो, आपल्या आजूबाजूला जे सगळं घडतंय त्यांनी कुठेतरी मन उदासही होतं. पण जेव्हा कधी अशी माणसं आपण बघतो की जी बहुजनांच्या प्रश्नांसाठी उभी राहतात, आपलं राजकारण बाजूला ठेवून उभी राहतात, तेव्हा मन उराने मन भरून येतं की अशा माणसांच्या सोबत आपल्याला काम करायची संधी मिळते, त्यांना अनुभवायची संधी मिळते. अशा कार्यक्रमानिमित्त खरं माझं स्वागत खूप छोटं ठेवायचं आहे मला, कारण अनेक लोकं आहेत आणि साहेबांना मुख्य आपल्याला ऐकायचं. पण माफी मागते स्वागत अध्यक्ष म्हणून की जेवढे लोकं तोलामोलाचे इथे बसलेले आहेत तेवढेच लोकं खालीही बसलेले आहेत. डॉक्टर मुटकुळे आहेत, देशमुख साहेब आहेत, रुपवते दादा आहेत, खूप सारी मंडळी मला आजूबाजूला दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे सगळे आमचे पदाधिकारी आहेत, वंचित बहुजन आघाडीचे आमचे राज्याचे पदाधिकारी पण इथे उपस्थित आहेत. सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते आणि पुढच्या कार्यक्रमामध्ये वळत असताना एकच सांगते की साधारण आपल्या या सगळ्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर अनेक जणांनी मदत केलेली आहे. अनेक हात पुढे आले जेव्हा त्यांना कळलं की बाळासाहेब आंबेडकर येत आहेत आणि त्या सगळे हात कळत न कळत ज्यांनी कोणी मदत केली त्यांचेही मनापासून आभार मानते. आमचे प्रेसचे सगळे मंडळी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, पोलीस डिपार्टमेंटचे सगळे मंडळी ज्यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलं आणि येताना गावोगावामध्ये ज्याच उत्स्फूर्तपणे सगळ्या गावकऱ्यांनी स्वागत केलं त्याचंही मी मनापासून आभार मानते.
एक शेवटचा मुद्दा फक्त इथे बांध मांडते आणि मग मी थांबणार आहे. तो मुद्दा महत्त्वाचा आहे कारण दोन मा महत्त्वाचे व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आहेत. आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे आहेत, आपल्यासोबतच किसनदादा चव्हाण आहेत, विजयभाऊ वाकचौरे आहेत, साळवेदादा आहेत, सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संघराजजी रुपवते आहेत, आमच्या दिशाताई आहेत आणि ज्यांनी खूप चांगलं इथे स्वागत साहेबांचं केलं ते रवीदादा. पण दोन व्यक्ती ज्या मी म्हटले सर्वात महत्त्वाचे ह्या दृष्टिकोनातून की बाबासाहेब जेव्हा इथे आले होते तेव्हा आपल्या कोतुळगावच्या बाहेर जे एक गेस्ट हाऊस आहे पी डब्ल्यू डीचं, तिथे ते काही काळ विश्रांतीसाठी थांबले होते असं आम्ही ऐकलं आहे. आणि त्या गेस्ट हाऊसची आजची जी दुर्दशा आहे ती बघून अक्षरशः रडू येतं की इतक्या शहरानजीकची जागा आहे, बाबासाहेब येऊन गेले पण त्याची अशी एक वेगळी खस्ता हाल झालेली आहे. मी आज आपल्या सगळ्यांच्या वतीने हक्काने डॉक्टर किरण लहामटे यांना मागणी करत आहे की साहेब, त्या ठिकाणी बाबासाहेबांचं एक उत्तम असं तुम्ही समा एक उभं करा, स्मारक उभं करा, मुलांसाठी मुलींसाठी एखादी चांगली तिथे लायब्ररी उभी करा आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही तर आहोतच, पण आता बाळासाहेब स्वतःही मैदानात उतरतील अशी मी विनंती करते. आणि साहेबांना ह्या पुढच्या सगळ्या काळामध्ये ह्या सगळ्या लोकांशी संपर्कात राहत असताना साहेब निश्चित जे प्रेम आपल्याला हे सगळी लोक देत आहेत त्याचा तुम्ही स्वीकार करतच आहात, पण आपल्या सगळ्या वाणीतून त्यांना तुम्ही संबोधन करून ते इथे आले त्यांच्याबद्दलही मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करते. विशेषतः कोतुळगावचे सगळे ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि त्या सगळ्या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये त्यांचंही खूप आम्हाला सहकार्य लाभलं आहे. हे एवढंच माझं एक स्वागताचं भाषण करून मी थांबते. जय भीम, जय शिवराय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.